वक्त्याच्या शब्दाबरोबर अंतकरण आणि कान असावं, दोन्हीही. हे बोल मनाच्या कानी ऐकिले. कानाने जेवढे तुम्ही शब्द ऐकले, श्रवण केलं आणि तिथं मन नसलं तर काय कळत नाही. कळणं मनाजवळ आहे. मन एव मनुष्यानाम कारणम बंधमोक्ष, उपनिषदात असं सांगितलं, काय पुराणात तसंच सांगितलं. माणसाचं मन हेच बंधाला कारण आहे. बंध कसला आहे आपल्याला? कर्माचा बंध आहे.